अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या आजच्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. बरेच दिवस झालं बाईचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नाही आला, कारण त्याचं कारणही असं होतं आणि नेमकं काय कारण आहे आणि नेमकं काय घडलेलं आहे प्रकार बाईसोबत असे म्हणजे बाई अ, गेलेली परत आलेली आहे आणि अ, एवढी अ, काय घडलेलं आहे बाईसोबत आपण ते जाणून घेणार आहोत. चला बाई, कशात
बरं आहे ना, चांगलं आहे आता.
बरं, काय म्हणते तब्येत?
बरी लय आली बाराने, आजचे बाराने आली, चाराने राहिली. <laughs>
मित्रांनो, असा काही प्रकार बाईसोबत घडलेला होता की अ, तो न सांगण्यासारखा होता.
हां हा.
म्हणजे तुम्ही बाईच्या चेहऱ्यावरून ओळखू शकताय, म्हणजे पूर्ण निम्मी सुद्धा बाई राहिलेली नाही.
हम्म. नाही ना, नाही ना.
आणि अ, खूप अ, हॉस्पिटल इकडे तिकडे धावपळ झाली बाईची.
हां हां.
आणि अ, विषय असा होता की बाईला अ, टॉयलेटला जायला त्रास होत होता आणि अ, म जे मग आपण जे सकाळी टॉयलेटला जातो ते टॉयलेट काय बाईचं होत नव्हतं, त्याच्यामुळे अ, बाईला खूप त्रास झाला.
हो, लय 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 लय. हो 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 हो. हं, हं.
किमान एक महिना त्याच्यामध्येच बाईचा गेलेला आहे.
हं, हं, हं. महिना गेला.
आता काय म्हणते तब्येत बाई?
लय ठीक झाली, पण आता अवसान राहिलं नाही. काय अवसान राहिलं नाही आता.
हां.
खाऊन पिऊन उली तिली येलीच की आता, पण वयावर जर जास्त आहे. हा, फाटलेलं पांग झिजलेलं पांघरून फाडायला वळलं की फाटतं, पण तबीत मी ठीक करीन. काय हे बघ, रोज दोन कप दूध पिन सकाळच्या पारी साखर टाकून.
हं, हं.
आलं का ध्यानात?
हं, हं, हं.
डॉक्टरनं सांगितलं की काय बी खायचं, एक पदार्थ कोणचं दोन खायचं नाही. बटाट, वांग आणि चपाती एवढे तीन जिन्सा खाऊ नको म्हणून सांगितले आता.
अच्छा, मग आता नेमकं अ, गोळ्या वगैरे सगळं औषध वगैरे चालू आहे का?
समजा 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 चालू आहे. समजा चालू आहे का माय?
बाई, विषय असा होता की अ, कृष्णा आंधळेचं जे प्रकरण जे आहे massajogचं, संतोष अण्णा देशमुख अ, हत्या प्रकरण जे गाजलेलं अवघ्या महाराष्ट्रामध्ये, तर ते अ, प्रकरणामध्ये अन्नत्याग आंदोलन त्या लोकांनी, गावकऱ्यांनी केलेलं होतं.
हो माय. होय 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 होय. हं.
तर त्याच्यामध्ये आता चौदाशे पानाचं अ, जे चार्जशीट असते ते दाखल झालेलं आहे कोर्टामध्ये आरोपीच्या विरोधात.
हं, हं, हं.
आणि जे आरोपी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई करून त्यांना सजा देण्याचं ह्या महाराष्ट्र राज्य सरकारनं ठरवलेलं आहे.
हं. हं.
तर तो मेन जो कृष्णा आंधळे जो आहे तो कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे बाई.
हं. Bye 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 गौसान असते.
कुठं आहे, काय आहे, आणखीन आता पत्ता लागलेला नाही.
हो हो, मला बी परवा दिवशी माहिती झालं त्याला म्हणजे.
हां, तुमचे जुने विचार काय म्हणतात बाई?
जुने विचारात आम्ही का नाही, ही माझी कॅपॅसिटी चांगली नाही म्हणून महिनाभर तुम्ही तर बघतात ना.
हो ना, हो ना.
हं, हातरुणाच्या बाजूला, दवाखान्याच्या बाजूला नाही. सांगा आता.
तरी एक दोन शब्द तुमचे नेमका तुमचे विचारधारा काय म्हणते?
बाबा माझं ऐकतात का? हे असं नाही गडायन घडलंय ना.
हम्म, हम्म.
तर आता हे बघा, अं, सरकार काय, मी सांगते तुम्हाला, सरकार जरी असलं तरी शिकून असतंय, हे शिकून असतंय.
हम्म, हम्म, हम्म.
हं, असं आहे कसं आहे सांगा. आपल्याच घडीवर वाद जर लागली तरी निवडायचं काम असतंय, पण ह्यानी लईच आती केलं बाबा.
हम्म.
हं. आती म्हणजे अहो फिरत तरी चांगली ठेवायची होती ना मुंडे साहेबांनी, मेटे साहेबांनी. अहो त्याच्या काय त्याच्या जिंदगीचं केलं वज वाटू. अजून आमची मराठ्याची माणसं, वंजाऱ्याची माणसं म्हणजे मराठ्यासारखं बोलती.
काय घाबरायचं नाही बाई.
त्याला काय भेटते मी रे.
तुमचे हां, तुमचे विचार प्रखर विचाराचे आहेत तुम्ही.
हं.
आता मी मला हजार लोक म्हणतात. आता मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो.
होय, बाय बाय करतो.
आता हा छावा पिक्चर म्हणून एक रिलीज झाला आणि त्या चित्रपटामध्ये सं छत्रपती संभाजी महाराजांना जे त्या मुघलांच्या अवलादींना जे काही त्रास दिलेला आहे ते पाहून बाई अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत आहे.
हं. हं. हो, येतं की मग.
का? कारण माणुसकी आहे, माणुसकी थोडीफार शिल्लक राहिली पाहिजे. ज्या ठिकाणी आपण राहतो, ज्या ठिकाणी आपण खातो, जिथं आपला जन्म झाला त्या क मातृभूमीशी आपण प्रामाणिक वागलं पाहिजे.
थोडी. हो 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 हो. नाही नाही नाही, नीट वागावं लागतं ना.
आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यांच्यामुळे महाराष्ट्र ओळखला जातोय, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, आज त्यांना आपण जर डावललं तर आपलं काय होणार आहे?
हं. नाही, काय होते आपण जुराळ.
बरं, हे लोक त्या विचाराचे, घाणेरड्या विचाराचे होते. कोण हे मुगलं, त्याच्यामुळे त्या लोकांचं माझं पटत नाही.
हो हो. हं, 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 हं.
असा कुणालाही त्रास एवढा कुणी देऊ शकत नाही.
नव्हता नव्हता.
नखं काढले गेले, त्याच्यामध्ये पुन्हा भयंकर त्रास असा दिला गेला.
लय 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 ऐकू वाटत नाही.
हम्म. मग ते कोणासाठी केले त्यांनी? ते छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा संभाजी महाराज, यांनी कोणासाठी केले?
आप आपल्यासाठीच केलं, आमच्यासाठीच केलं ना, तुमच्यासाठी केलं.
तुमच्या आमच्यासाठीच केले ना सगळं. मग अशा प्रवृत्तीच्या लोकांना जे असे जे आतंकवादी म्हणतात, जे काय असे काही जे हा जे भडकाऊ भाषणं देतात, ह्या अशा विचारांच्या लोकांच्या सोबत आपण नाही बाई.
हं, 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 हं. नाही नाही नाही, नसावं नसावं.
हां, शेवटी माणुसकी जपली पाहिजे. आणि माणूस आता ते ह्याला पुण्यामध्ये स्वारगेट बस स्टँडमध्ये एस टीमध्ये एका बा महिलेवर बलात्कार केला पहाटे पाच वाजता
हो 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 हो. हं. काय करावं बाबा इष्टीमध्ये
एस टीमध्ये, स्वारगेट बस स्टँड म्हणून आहे पुण्यामध्ये.
असेल की माये कशाला काय.
असे काही बी प्रकार घडायला लागलेत बाई बरा.
हं, हं. आचिट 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 म्हणजे दुईवर नाही गटुडं बसावा इतकं पाप.
हां, मग हे असे प्रकार घडायला लागले.
काय.
तुम्हीच विचार करा आता, तो पोरगा जर सापडला तर सगळी चौकशी पूर्ण होती बाई.
हं.
टोटल जिकडचे तिकडे सगळे गुन्हे त्याचे निघून येतात बाहेर. आता शेवटी आता परमेश्वरालाच माहिती तो गेलाय कुठं नेमका.
हो, असा करून
हो, सगळं करून सवरून तो पसार झालेला आहे. मग आता नेमकं त्या कोणी म्हणतंय त्याला मारून टाकलंय, कोणी म्हणतंय तो जिवंत आहे. मग आहे तर कुठं आहे? मग पोलिसाच्या हाती कसं काय लागाना गेलाय?
काय बी करायला लागलीस बरं बाबा.
नाही, आता हे बघा, शेवटी काय माहिती बाई, आता जे पोलीस प्रशासनाला बी जे वरून जे काही आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे ते कामं करते, त्यांचं प्रामाणिकपणे त्यांचं काम चालू आहे, प्रयत्न चालूच आहे.
करावं लागतं की माय.
ते काय असं थोडेसे की ते कामामध्ये हलगर्जीपणा करायला लागले.
नाही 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 नाही.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनी सांगितलेलंच आहे कोणालाही माफ केलं जाणार नाही.
हो.
त्यादिवशी जरांगे पाटील सुद्धा येऊन गेले मस्साजोगला परत. तेच विचार क विचारण्यासाठी तुमच्याकडे आलतो, म्हणलं बाईची विचारपूस बी करावी आणि बाईची भेटही होईल म्हणलं.
हो ना, काल घरीच होते, कुठे नव्हते गेले.
हम्म. आता बरं वाटतंय ना बाई?
हो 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 हो.
गोळ्या वगैरे औषध वगैरे वेळेवर घ्या, काळजी घ्या.
हम्म, हम्म. घेतली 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 घेतली.
हां, काय बाजारला तर जायचं नसेल आज?
जायचे बाजाराला म्हणजे होय होय.
जायचं आहे का?
म्हणजे काही बाबा उली तिली माळवा आणलं म्हणजे मग भाकर कशा संग खाऊ, नुसत्या दुधासंग बी जमत नाही ना.
हां,
कुठं आपल्या अशा दोन चार शेंगा आणायच्या, अगर कुठं काही येडं वाकडं काही बी आपलं उली उली घेऊन अंगा असं असं दोन रोजाचं झालं म्हणजे मग कसं बी खातंय माणूस.
भाजीपाला आपला घेऊन यायचं. बरोबर आहे.
माय महिना झालं कालवणाला नाही त्याला. मग कोणाच्या इथं जायचंय, मला कोणाचं खाऊ वाटत नाही बरं बाहेर.
हो ना, हो ना.
तर लई वंगळ झालं.
तर मित्रांनो पाहिलेलं आहे आपण, आता मी बाईकडे आलेलो होतो. बाईची तब्येत खूप खालावलेली होती आणि तब्येत आता काहीतरी थोड्या प्रमाणात म्हणजे क्वचित बरं वाटतंय बाईला.
हो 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 हो.
आणि आता वय झाल्यामुळे शेवटी त्रास होणं साहजिकच आहे, पण त्याच्यामधून सावरणं हे बाईकून शिकलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
कारण अशी आजारी पडलेली होती बाई, अक्षरशः कोणी बघणार नाही. मी तर विचारलं बाईला, म्हटलं मी सोबत हॉस्पिटलला येतो, नाहीतर म्हटलं मी आपण जाऊ सोबत.
हम्म. हम्म. हम्म.
पण बाईनं सांगितलं की म्हटलं मी जाऊन आले,
हो हो हो.
नाहीतर तुम्ही म्हणाल की नुसतं व्हिडिओ पुरता येतोय, बाईला माहीत आहे.
नाही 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 माय कोणी बी कोणी बी बाया म्हणतात, कोणी बी म्हणतात. आपली अनुसाया राहते इकराम बाप्पाच्या बँकेपाशी ह्या वरल्या
हम्म,
वरल्या बँकेपाशी राहतात. तर त्यांनी काय केलं की आम्हाला डोयपड्याच्या इथं दवाखान्यात जायचं होतं, तर तिथे ते मेडिकल तिच्या जवळ दवाखाना पडायचे. म्हणले तर मी ह्या डॉक्टर मेडिकलवाल्याला पुसतो. मेडिकलवाल्याला पुसलं तर म्हणले होलचा पाव नाही म्हणले, हाय पण म्हणले त्याला तीन वाजात्यात म्हणले यायला कुठून त्या येवत्याहून.
हम्म, हम्म.
मग फोन केला त्या मेडिकलवाल्यानं, म्हणले असे असं ही प्रकरण, म्हणले त्यांना म्हणावा तीन वाजता तिथं या.
हम्म, हम्म.
तवर डॉक्टरनं काय केलं त्या लालाच्या जावायानं एक गोळी आणायला लावली खालून कोणाला, मेडिकलवाल्याला, त्याच्या मेडिकलमध्ये ती गोळी नाही.
पण तुम्हाला ओळखलं पाहिजे त्याने हं?
हा लई लई जावाई काय सांगू तुला, पाचशे रुपयातच सलाईन दोन इंजेक्शन आणि इथं तर हजारच घेते ते.
त्या जावईने. हम्म, हम्म. तर मित्रांनो, बाई अ, एक गावातला मित्र आहे, त्याचा जावई आहे आणि अ, त्यांनी त्या जावयानी, ते होळचे आहेत मुळात, आणि त्या जावयांनी अ, बाईचं उपचार केले.
हम्म त्यानं नीट केला होलचा होलचा हम्म हम्म सरकारी नीट केलं बाईला. हम्म हम्म हम्म
अवघ्या काही क- म्हणजे अ, कमी रुपयामध्ये बाईला अ, त्रास न होता असं काही त्यांनी उपचार केले.
हो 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 हम्म हम्म हम्म. अहो
आणि अ, दुसरी गोष्ट सांगायची जर झाली तर विषय असा आहे की बाईला बरेच लोक आता ओळखू लागलेले आहेत.
हो हो
बाई बाजारलाही जाते तरी तिथे बाईला ओळखतात आणि अ, अ, हॉस्पिटलमध्ये ज्या डॉक्टरांकडे बाई गेलेली होती त्या डॉक्टरांनी सुद्धा बाईला ओळखलं. हे सर्व तुमचं प्रेम आहे.
हो हम्म
जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा, कारण अ, ब- आपल्या कमेंट्स जेवढ्या येतील तेवढंच नवनवीन मला व्हिडिओ बनवण्यासाठी अ, प्रेरित करत असते.
हम्म हम्म हो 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 हो.